दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 26 june 2025. सकाळची स्थिती. उजनी धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग हा सकाळी 8 वाजता कमी करण्यात आलेला आहे. 40,000 क्युसेकनं रात्री पाणी सोडवतं, तो आता 35,000 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. वीज निर्मितीसह 36,600 क्युसेकनं उजनीतनं पाणी सोडलं जात आहे. धरण आता टक्केवारीच्या 70च्या आतमध्ये आलेलं आहे. धरण 69.94% अशा स्थितीमध्ये आहे. आज उजनी धरणावर पावसाची नोंद नाही आहे. दरम्यान धरणातला एकूण पाणीसाठा हा 101.13 TMC आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 37.47 TMC इतकं आहे. पंढरपूरची आषाढी यात्रा पाहता पूर नियंत्रणाकरता म्हणून उजनीतून पाणी सोडलं जात आहे. आता हा विसर्ग कमी करण्यात आलेला आहे, त्यामुळे भीमा नदीची पाणी पातळी कमी होण्यास मदत होणार आहे. धरणात येणारा जो इन्फ्लो आहे म्हणजे जी आवक आहे ती 15,381 क्युसेक इतके दौंडची आवक तीही आता कमी होत चाललेली आहे. दुसरीकडं वीर धरणामधनं जे पाणी सोडलं जातं आहे तेही आता कमी करून केवळ 1400 क्युसेकचा विसर्ग ठेवण्यात आलेला आहे. कालपर्यंत 19,000 क्युसेकनं पाणी सोडवतं, मात्र वीरच्या किंवा निराखोऱ्यामधला पाऊस थोडासा कमी झालेला आहे, त्यामुळं वीरमधनं सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग हा काल रात्रीपासूनच कमी करण्यात आलेला आहे. निराखोऱ्यातील जी धरणं आहेत ती जी भरलेली आहेत ती अशी आहेत. देवघर धरण जे आहे ते जवळपास 30% भरलेलं आहे. भाटघर धरण 35.85%, वीर धरण हे सुद्धा 70च्या आत आलेलं आहे, 68.64% ते 86% भरलं होतं. मात्र यातनं मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग झाला आणि आता हे धरण 68.64% भरलेलं आहे आणि गुंजवणी प्रकल्प 55% भरलेला आहे. निराखोऱ्यातल्या 4 धरणांमध्ये 20.47 TMC पाणीसाठा आहे, म्हणजे तो 42.36% इतका होतो. मागच्या वर्षीपेक्षा जवळपास 32% पाणी हे निराखोऱ्यामध्ये जास्त आहे. दरम्यान मागील आठवड्यापासून उजनी आणि वीर धरणातून सतत पाणी सोडत असल्यामुळे पंढरपूरला भीमा नदी ही सध्या आज सकाळी 6 वाजता 49,000 क्युसेकनं वाहत होती. तर संगम येथील जो विसर्ग आहे नदीचा तो वाढून 71,943 क्युसेक इतका झालेला आहे. कारण 2 दिवसापूर्वी उजनीमधून आणि वीरमधून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू होती, त्यामुळं हे पाणी संगमचा जो विसर्ग 71,943 क्युसेक हा जास्त आहे आणि हळूहळू आता वीरचं पाणी बंद झालेलं आहे आणि उजनीचंही कमी करण्यात आलं आहे, त्यामुळं पाणी पातळी नदीची कमी होणार आहे.